नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण बघत आहोत व्हिडिओ भाग 2 उतारा 3 आणि 4 इयत्ता 5वी शिष्यवृत्ती मराठी प्रथम भाषासाठी हा व्हिडिओ आपण बघत आहोत. चला तर आपण सुरुवात करूया. उतारा क्रमांक 3, मरावे परी कीर्तिरूपे उरावे या समर्थाच्या उक्तीनुसार दुसऱ्यांचे अश्रू जाणू लागलो आणि ते पुसू लागलो की आपली कीर्तीही वाढत जाते. मानवसेवा करावयास सुरुवात केली पाहिजे. आपल्याबरोबर सर्वांचे भले व्हावे हा भाव आपल्या मनात जागृत झाला पाहिजे. त्या पद्धतीने आपली वाटचाल झाली पाहिजे. सर्वांचे भले करण्याचे चिंतन करू लागलो की आपली प्रतिष्ठा वाढते. मुद्दाम कीर्ती मिळवण्याचा प्रयत्न करू नका. आपले सत्कार्य मूकपणाने करा, म्हणजे निश्चित कीर्ती शिल्लक राहील. मोठेपणाची अपेक्षा काढून टाकल्याने मोठेपणा वाढत असतो. साधू संत समाजाच्या कल्याणासाठी चंदनासारखी झिजले म्हणून त्याचा कीर्ती सुगंध आजही दरवळत आहे. निष्ठेने काम केले की कीर्ती आपल्या पाठीमागे धावते. माणसाचा गौरव त्याच्या कार्यामुळे वाढत असतो. प्रत्येक कामात आपण जीव ओतला की आपली कीर्ती निश्चितच वाढू लागेल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, या उतार्यावरील प्रश्न आपण सोडवूया. पहिला प्रश्न आहे, मरावे परी कीर्तिरूपे उरावे हे उक्ती कोणाची आहे? ए संत ज्ञानेश्वर, बी संत तुकाराम, सी संत रामदास, डी संत एकनाथ. बघूया आपण क्लिक करून. चुकीचं उत्तर आहे संत रामदास, अगदी बरोबर. पुढचा प्रश्न बघूया. दुसरा प्रश्न, माणसाचा मोठेपणा कशावरून ठरतो? पर्याय आहे ए प्रतिष्ठा, बी धन, सी कर्म, डी निष्ठा. चला तर क्लिक करून बघूया. चुकीचं उत्तर आहे बी सुद्धा चुकीचं उत्तर आहे. सी अगदी बरोबर, कर्म हे उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न तिसरा, निर्माण होणे या अर्थाचा वाक्प्रचार उतार्यात कोणता आला आहे? पर्याय ए चिंतन करणे, बी चंदनासारखे झिजणे, सी जागृत होणे, डी भले होणे. बघू आपण क्लिक करून. चुकीचं उत्तर आहे बी चंदनासारखे झिजणे हे सुद्धा चुकीचं उत्तर आहे. जागृत होणे अगदी बरोबर, सी हा पर्याय बरोबर आहे. पुढचा उतारा बघूया आपण. उतारा क्रमांक 4, एडिसनने विजेच्या दिव्याचा शोध लावला. त्यासाठी पराकोटीचे पराक्रम घेतले. त्याला अक्षरशः शेकडो वेळा अपयश आले, पण तो थकला नाही, थांबला नाही. त्याची इच्छाशक्ती जबरदस्त होती. प्रत्येक अपयशानंतर तो नव्या जोमाने प्रयोग करीत असे.
अखेरीस 1150 प्रयोगानंतर त्याला यश आले. एडिसनच्या या शोधाने माणसाच्या जीवनात आमूलाग्र बदल झाला. एडिसनच्या मनात तीव्र इच्छा होती म्हणून तो यशस्वी झाला. इच्छेचे सामर्थ्य प्रचंड असते, आपण हे लक्षात घेतले पाहिजे. जो चालतो त्याची भाग्यही चालते, जो थांबतो तो संपतो. धावत्याला शक्ती येईल आणि रस्ता सापडेल. या उक्तीप्रमाणे हेच सांगितले आहे की माणसाने सतत प्रयत्न करीत राहिले पाहिजे, अपयशाने खचून न जाता पुढे पुढे जात राहिले पाहिजे. तर मित्रांनो, या उतार्यावरील आपण प्रश्न बघूया. पहिला प्रश्न आहे, एडिसन अपयश आल्यानंतर. पर्याय आहे ए थकून जायचा, बी आराम करायचा, सी पुन्हा नव्या जोमाने प्रयत्न करायचा, डी अपयशाने खचून जायचा. बघूया आपण क्लिक करून. चुकीचं उत्तर आहे. बी सुद्धा चुकीचं उत्तर आहे. सी अगदी बरोबर, पुन्हा नव्या जोमाने तो प्रयत्न करायचा, हे उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघूया. एडिसनचा सर्वात महत्त्वाचा गुण कोणता? पर्याय ए तीव्र इच्छाशक्ती, बी आरामदायी वृत्ती, सी श्रद्धा व ईश्वरावर भक्ती, डी ताकद व सामर्थ्य. आपण क्लिक करून बघूया. अगदी बरोबर, तीव्र इच्छाशक्तीमुळे एडिसन मध्ये हा सर्वात महत्त्वाचा गुण आहे. पुढचा प्रश्न बघूया. वरील उतार्यास पुढीलपैकी योग्य शीर्षक कोणते? पर्याय ए वाचाल तर वाचाल, बी जनसेवा हीच ईश्वर सेवा, सी असेल माझा हरी तर देईल फाटल्यावरी, डी इच्छा असेल तर मार्ग दिसेल. आपण क्लिक करून बघूया. चुकीचं उत्तर आहे. बी सुद्धा चुकीचं उत्तर आहे. सी सुद्धा चुकीचं उत्तर आहे. डी अगदी बरोबर, इच्छा असेल तर मार्ग दिसेल. पुढे बघूया. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. पुढच्या व्हिडिओमध्ये भाग क्रमांक 5 आणि 6 आपण बघूया. धन्यवाद.